निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. अनेक लोकांना रात्री झोपेत हातांना मुंग्या येण्याची समस्या होते. लोक या समस्येमुळे हैराण होतात, पण जास्तीत जास्त लोक या समस्येकडे दुर्लक्ष करतात. मात्र याकडे दुर्लक्ष करणं तुम्हाला चांगलंच महागात पडू शकतं, कारण ही समस्या पाच गंभीर आजारांचा संकेत असू शकते. अशात ही समस्या कोणत्या कारणाने होते हे तुम्हाला माहीत असले पाहिजे. मेंदूमध्ये रक्तप्रवाह योग्य पद्धतीने होत नसल्याने रक्ताच्या गाठी तयार होतात, ज्यामुळे स्ट्रोकचा धोका वाढतो. ही समस्या असलेल्या लोकांना रात्री हातांना मुंग्या येण्याची समस्या होते. तसेच व्हिटॅमिन बी बारा शरीरात कमी झाल्याने वेगवेगळ्या समस्या होतात. त्यामध्ये हात सुन्न होणे किंवा हातांना झिणझिण्या येणे अशाही समस्या असतात. तुम्हाला सुद्धा ही समस्या होत असेल तर वेळीच डॉक्टरांना दाखवा. रात्री झोपेत हातांना झिणझिण्या येणं हा हार्ट अटॅक येण्याआधीचा संकेत असू शकतो. जर तुम्हाला ही समस्या नेहमीच होत असेल तर वेळीच डॉक्टरांना दाखवा. या स्थितीत इतरही काही लक्षणे दिसतात, जसे की घाम येणे, मळमळ होणे, श्वास घेण्यास त्रास होणे किंवा चक्कर येणे इत्यादी. त्याचबरोबर झोपेत हातांना मुंग्या येणे किंवा झिणझिण्या येणे हा डायबिटीज असण्याचा संकेत असू शकतो. जेव्हा आपले शरीर योग्य प्रमाणात इन्शुलिन तयार करू शकत नाही तेव्हा शरीर वेगवेगळे संकेत देतं. हातांना झिणझिण्या येणं त्यापैकीच एक संकेत आहे. काही औषधांमुळे सुद्धा हात आणि पायांना झिणझिण्या येण्याची समस्या होते. अशात तुम्ही काही औषधं घेत असाल आणि ही समस्या सतत होत असेल तर वेळेस डॉक्टरांना दाखवा आणि सतर्क राहा.